नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूप खूप स्वागत आहे तुमच्या आपले यूट्यूब चॅनलवर. तर बघा, माननीय पंतप्रधानांनी काय घोषणा केलेली आहे, PM किसान योजनेचे 2000 रुपये कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळणार नाही, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 वाराणसी येथून PM किसान निधीचा जो हप्ता आहे तो जारी केलेला आहे आणि त्या संदर्भात बघा महत्त्वाची गुड न्यूज काय ऑफिशियल माहिती आलेली आहे. महत्त्वाची माहिती, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक नमूद केलेल्या वगळण्यास निकषांमध्ये, यामध्ये उदाहरणांमध्ये 1/1/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेली शेतकरी जमीन, ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माननीय पंतप्रधानांनी बघा घोषणा केली आहे, 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसान निधीचा जो हप्ता आहे तो जमा करण्यासंदर्भात. तर काय मोठी घोषणा आहे, eKYC तुम्हाला करणे आवश्यक आहे का? तर तुम्हाला OTP आधारित eKYC PM किसान योजनेअंतर्गत बायोमेट्रिक पद्धतीने इथं उपलब्ध करण्यात आलेला आहे. पुढे बघा, तसेच PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांना eKYC अनिवार्य OTP KYC पोर्टलवर बघा उपलब्ध आहे. बायोमेट्रिक पद्धतीने तुम्हाला तिथं आधारित eKYC करणे, CSC तुम्ही तिथं बघू शकता. अशा प्रकारे बघा, PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक नमूद केलेले आहे. तर याच्यात तुम्ही बघू शकता काय महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. तर 1/1/2019 नंतर 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी हक्क घेतली शेतकरी जमीन आहे, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांचा लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघंही आणि अल्प इत्यादी. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. तसेच पुढे बघा, अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना PM किसान वेबसाईट मोबाईलवर च्या ॲपने स्टेटस किंवा eKYC तपासणे, ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तसेच बघा महत्त्वाची माहिती, PM किसान योजनेअंतर्गत बघा प्राईम मिनिस्टर यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे.
तसेच पुढे बघू शकता तुम्ही की PM किसान निधी अंतर्गत या या महिलांना हे पैसे खात्यामध्ये, म्हणजे या या पुरुषांना जे शेतकरी बांधव आहेत त्यांना हे पैसे खात्यामध्ये येणार नाहीत. तर एवढे तुम्हाला करायचं आहे eKYC वगैरे. तर अशा पद्धतीने बघा ही आताची मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. खूप मोठी PM किसान निधीचा जो 20वा हप्ता आहे तो जारी केला जात आहे आणि 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये ही जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही आताची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचं. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे PM किसान निधी योजनेअंतर्गत. तर अशा प्रकारे महिला पुरुषांच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे पुरुषांच्या खात्यांमध्ये. ठीक आहे. तर मोठी अपडेट आहे, PM किसान नोंदणीकृत eKYC करणे बंधनकारक आहे. ठीक आहे, तुम्हाला एवढ्या गोष्टी तिथे करून ठेवायच्या आहेत. तर ज्या कुटुंबात बघा, ज्या प्रकरणांमध्ये एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघंही प्रौढ सदस्य, तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज, मोठी बातमी आहे आणि सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर 2-2 हजार रुपये, ठीक आहे, 1 2 2000 रुपये, 2 4000 रुपये. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये हे PM किसान निधीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.